तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
मालवणमधील महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून संतापाचं वातावरण असताना माजी खासदार निलेश राणे यांच्या वक्तव्यानं आता मात्र खळबळ उडाली आहे. दंगल घडवण्याचा कट रचला जातोय असं गंभीर विधान निलेश राणेंनी केलं. कोणाला घडवायची आहे महाराष्ट्रामध्ये दंगल? पाहुयात सामच्या या रिपोर्टमध्ये.
महाराष्ट्रात दंगल घडवण्याचा डाव, निलेश राणेंच्या वक्तव्यानं खळबळ. कोणाला घडवायची आहे महाराष्ट्रात दंगल? मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून संतापाचं वातावरण आहे. राज्यात निदर्शनं, आंदोलनं होत आहेत. अशा स्थितीतच रत्नागिरी शहरातील एका घटनेनं आगीत तेल ओतण्याचं काम केलंय. मारुती मंदिर सर्कलमध्ये असलेल्या शिवसृष्टीतील मावळ्यांमधल्या काही पुतळ्यांची तोडफोड केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शिवप्रेमींनी संताप व्यक्त करत पोलिसांकडे तक्रार केली. कोकणातील या दोन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार निलेश राणे यांनी महाराष्ट्रात दंगल घडवण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप केलाय. रत्नागिरीमधील मारुती मंदिराजवळ हिंदू समाजानं जमण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं.
हे उबाठाने ठरवलेला कट आहे, कारस्थान आहे. कारण का त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे, त्याच्यामध्ये हिंदू कुठेतरी पुढे ढकलायचा, कोणाला तरी बकरा करायचा, तो आरोपी करायचा, म्हणजे मुस्लिम समाजावरचा जो काय जे काय संशयाचा जो काय भाग आहे तो निघून जातो. हा जो कट आहे हा महाविकास आघाडीच्याच ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये रचलेला कट आहे. जसा मालवणचा आहे, तो कोण आहे आमदार, तो उबाठा गटाचा आहे.
रत्नागिरी नगर परिषदेवर शिवप्रेमींनी धडक देत मुख्याधिकारी तुषार बाबर यांना घेराव घातला. पुतळ्याची विटंबना होण्यापेक्षा पुतळे उभारूच नका अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. शिवप्रेमींच्या आक्रमक भूमिकेनंतर संबंधित नगरपालिका अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. दंगलीच्या मुद्द्यावरून नारायण राणे, निलेश राणे या राणे पिता पुत्रांचा रोख ठाकरे गटाकडे आहे. मात्र दुसरीकडे राणेंचे पुत्र आमदार नितेश राणेंविरुद्ध चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. गेल्या काही दिवसांपासून आमदार नितेश राणे यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चात वादग्रस्त विधानं केली आहेत. मी चालायला लागलो तर लोक दारं बंद करतात, मी हिंदूंचा गब्बर आहे असं विधान अहमदनगरमध्ये नितेश राणेंनी केलंय. दुसरीकडे एका कार्यक्रमात त्यांनी मुस्लिमांना निवडून मारणार असल्याची धमकी दिली होती. या प्रकरणी नितेश राणेंवर दोन ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुती आणि मविआमध्ये काटेकी टक्कर झाली होती. महायुतीची पिछेहाट झाली. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातला राजकीय संघर्ष टोकाला गेलाय. आधीच मराठा आरक्षणावरून मराठा ओबीसीमध्ये संघर्ष उडाला असतानाच आता महाराजांच्या पुतळ्यावरून राजकारण सुरू आहे. मात्र महाराष्ट्राची सुज्ञ जनता दंगली घडवणाऱ्यांचे मनसुबे उधळून लावणार यात शंकाच नाही. Bureau report, Saam T V.
तर वळूया पुढील बातमीकडे. छत्रपती शिवरायांनी सुरत कधीच लुटली नव्हती असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यावरून आता मात्र वादंग निर्माण झालाय. शिवरायांनी सुरत दोन वेळा लुटली असा दावा इतिहासकार इंद्रजित सावंतांनी केलाय. तर संजय राऊतांनी देखील फडणवीसांवर विखारी शब्दात टीका केली आहे.
इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
वहाँ का जो व्यापारी मंडल था सूरत का उस वक्त, वो ईस्ट इंडिया कंपनी को खंडनी देते थे और राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा मानकर छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत पर हमला किया और सूरत को लूटा है. देवेंद्र फडणवीस जी का इतिहास अलग है, उनका maharashtra के इतिहास से क्या लेना देना है अब समझ लेना पड़ेगा. ये इतिहास मोड़ना तोड़ना खत्म करना चाहते हैं.
या दोन वेळेला शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला. अशा अनेक व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी तिथनं लुटून त्यांच्याकडून प्रचंड मोठी संपत्ती आणलेली होती. शिवाजी महाराजांना तिथं धोका करायचा प्रयत्न झाला आणि म्हणून मावळ्यांनी त्यावेळेला सुरतला आग सुद्धा लावलेली होती. आग लावून ती सुरत बेचिराग सुद्धा केलेली होती. हा आपला इतिहास आहे.
माननीय देवेंद्रजींच्या मी हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची दोनदा लूट केली होती. होय, दोनदा लूट केली होती. पण कदाचित माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांच्या गुजरातच्या बॉसेसना हे विधान रुचणार नाही असं वाटलं असावं, म्हणून कदाचित देवेंद्रजींचा हा नाईलाज झाला असावा.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.